ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल Janiv Marathi.
तन मन धन म्हणजे ज्या काळात महाराष्ट्र नवनिर्माण सेना काहीच नव्हती त्या काळापासून आदरणीय राजसाहेबांना साथ देणारे, मनसे पक्षावर मनापासून निष्ठा ठेवणारे असे एकनिष्ठ राजनिष्ठ देशावर प्रेम करणारे, समाजावर प्रेम करणारे, तळागाळातल्या मुलांना अडचणी सोडवून आपल्याबरोबर घेणारे आमच्या सर्वांचे मित्र नेते आदरणीय श्री युवराज दादा पवार यांचा आज वाढदिवस आहे. या वर्षीचा वाढदिवसाला अनन्यसाधारण महत्त्व आहे, कारण ज्या राजकीय घडामोडी घडत आहेत त्या घडामोडीमुळे मित्र हो आपल्या पक्षाला फार वेगळं स्थान निर्माण झालं. आज मी 2-2.5 हजार मेसेज व्हॉट्सअपवर केले, लोकांच्या प्रतिक्रिया आल्या, म्हणजे माझे नगरसेवक त्यांची पण प्रतिक्रिया आली, किशोर पंडित, की तुम्हाला पुढील दिवस फार चांगले आहेत, तुम्ही सगळ्यांनी ग्रुपिंगनं राहा. तर आज आपण वाढदिवसानिमित्त जमलोय, परंतु आपला सर्वांची जबाबदारी आहे की आदरणीय दादांच्या पाठीमागं सातत्यानं एकत्र राहून सामाजिक प्रश्न सोडवणे, ज्या ठिकाणी अन्याय होतोय, ज्या ठिकाणी कुठं निकृष्ट दर्जाचं काम होतंय, अशा ठिकाणी आपण सर्वांनी पोहोचलं पाहिजे. सामाजिक काम म्हणजे नेमकं काय? कोण आजारी आहे त्याला निधी उपलब्ध करून देणं, हॉस्पिटल करून देणं, उपलब्ध करून देणं. आणि या हॉस्पिटलचे आपल्या सर्वांना माहिती आहे की लोकांना फार मोठ्या रकमा भराव्या लागतात, त्या ठिकाणी आपली महाराष्ट्र नवनिर्माण सेना अतिशय चांगल्या प्रकारे काम करू शकते. काम करायचं म्हणजे नेमकं काय करायचं?
जाऊन बंद पाडायचं, सेटिंग करायची, हे काम नाही. काम जर ते खरोखर खराब असेल तर ते पुन्हा करायला लावा. अजिबात कोणालाही कुठेही तडजोड करू नका. आपल्या पक्षाला फार चांगले दिवस येणार आहेत आणि आलेले आहेत. मी एक सामान्य कुमार फाळके दादांच्या बरोबर 2014 पासून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये उपजिल्हाध्यक्ष म्हणून काम करतोय. परंतु मी या ठिकाणी अगदी कोणतीही शिवरायांची शपथ घेऊन सांगतो की एक रुपयाला सुद्धा मी मिंदा नाही आणि असं सगळ्यांनी वागावं. आपल्या कष्टातील पैसे तुम्ही ज्या वेळेला एखादं काम करता त्यावेळेला तुमच्या पदावर, तुमच्या अस्तित्वावर तुम्हाला त्या ठिकाणी मदत मिळत असते. तुम्ही जर मनसेमध्ये काम करत असाल तर तुम्हाला कुठल्याही एक्झिक्युटिव्हला, डेप्युटी इंजिनियरला बिलं काढताना पैसे द्यायला लागत नाहीत, तीच तुमची कमाई आहे. तरी आपण या व्यक्तिमत्वाला पुढील काळामध्ये फार मोठ्या उंचीपर्यंत घेऊन जायचं आहे आणि त्यासाठी आपल्या सगळ्यांचं संघटन महत्त्वाचं आहे. तरी आजच्या या वाढदिवसानिमित्त आपल्या सर्वांच्या तर्फे, सातारा जिल्हा मनसेतर्फे आदरणीय दादांना मी हार्दिक शुभेच्छा देतो.
प्रत्येक वेळेला जाऊन लहान मुलगा असो, मोठा असो, कुणी असताना त्यांच्या प्रत्येक गोष्टीत दादांचं लक्ष असतं. प्रत्येक गोष्टीत कुठल्याही गोष्टी गेल्या तरी त्यांनी लहान मोठा श्रीमंत असले मैत्री नसते, सर्वात त्यांनी जी काम केले ना आत्तापर्यंत दादांना बघत आलो आहे. पण माझे मित्र काय छोटे मोठे असले तरी दादांनी कुठल्याही म्हणजे तळागाळात असून जाऊन काम केलं. त्याच्यात एक वाढदिवसाच्या शुभेच्छा दादांना परत एकदा जय महाराष्ट्र.
राष्ट्रीय मराठा महासंघ सातारा जिल्हाध्यक्ष. 2011 साली मनसेमध्ये मी पवार साहेबांमुळे मी आलो. मनसेमध्ये असताना आम्ही एकत्र भरपूर कामं केली. पवार साहेबांची साथ म्हणजे थोरल्या भावावानी. पवार साहेब नेहमी एखाद्या गोष्टीत जर आम्ही अडकलो, वेळोवेळी पोलीस स्टेशन ज्यावेळेस मनसेचं म्हणजे ज्याप्रमाणे मनसे ज्यावेळेस सुरुवात होती मनसेमध्ये, तो काळ जी होता तो सतत पोलीस स्टेशन आणि कार्यकर्ता असा काळ होता. त्यावेळेस जर आम्ही अडकलो तर पहिला फोन पवार साहेबांना असायचा. पवार साहेबांनी आमच्यावर ज्यावेळेस बघितलं की बाबा कशी बांधणी असावी, तर 11 तालुक्यात विद्यार्थी सेनेमध्ये असताना एवढी उत्कृष्ट बांधणी त्यांची होती की अतिशय छान. आणि कार्यकर्त्याच्या घरी जाऊन संबंध कसे ठेवायचे, कसं कार्यकर्त्यांना हाताळायचं, कार्यकर्त्यांना प्रेम कसं द्यायचं, ती पवार साहेबांनी आम्हाला शिकवलं. आज तुम्हाला सांगतो, ज्या वेळेस मी भारतीय मराठा महासंघात होतो, जिल्हाध्यक्ष होतो, त्याच्यानंतर पवार साहेबांशी मी संपर्कात होतो की पवार साहेब मला असं करायचं, मला तिथं पद मिळतंय. पवार साहेबांनी सांगितलं, तुझं जर कल्याण होत असेल, तुला जर वाटत असेल की तू एखादी बांधणी किंवा एखादं काय संघटना सांभाळू शकतो, तर तू तिकडे बिनधास्त जा.
त्यांच्या शब्दाखातीर मी संघटना एक चालवली. संघटनेमध्ये मोठं कसं व्हायचं ते ह्यांच्याकडून शिकलो. पोलीस स्टेशनला गेल्यावर कसं बोलायचं, सरकारी हॉस्पिटलला गेल्यावर कसं बोलायचं, सरकारी अधिकाऱ्यांशी बोलताना कसं बोलायचं, हे मार्गदर्शन हे पवार साहेबांनी केलं. की जर एखादा अधिकारी जर उर्मट असेल आणि तो कशा पद्धतीने हाताळायचा आहे हे पवार साहेबांकडून मी शिकलो. तुम्हाला सांगतो, आज सातारा जिल्ह्यात जर परवा दिवशी वाढदिवस कळला की वाढदिवस आहे, 8 दिवस चालले आमचं वाढदिवस आहे, वाढदिवस आहे, बाबा पवार साहेबांचा वाढदिवस यावेळेस मोठा झाला पाहिजे. तुम्हाला सांगतो की आज वाई विधानसभेतनं मी आलोय. वाई विधानसभेत जर तुम्ही बघितलं जाऊन बॅनरची परिस्थिती बघा, वाई विधानसभा खंडाळा महाबळेश्वर या ठिकाणी सुद्धा पवार साहेबांचे बॅनर लागलेले. एक अतूट नातं असतं की बा मैत्रीचं नातं कसं असावं, पक्ष वेगळा, घरातले संबंध वेगळे आणि एक मैत्री वेगळी. जर जीवाभावाला माझी आज बहीण काही दिवसापूर्वी ऍक्सिडेंट झाला आणि त्यात ती मरण पावली तर माझ्या मागं कोणही नव्हतं, फक्त पवार साहेबांचा आशीर्वाद होता. पवार साहेब मला प्रत्येक क्षणाक्षणाला फोन करून सांगत होते की विक्रम असं नाही, तू शांत राहा, तू एवढा ढासळू नकोस. म्हणजे एक भावाप्रमाणे एक साथ देणारा कर्तृत्व नेतृत्व कसं असावं, तर आज मी त्यांचा शुभ आशीर्वाद घेण्यासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी आलोय. मित्रांनो, तुम्हाला सांगतो, मी मराठा महासंघात काम करतोय. आज असं काय नाही की मी मनसे सोडली असं समजू नका. मी पवार साहेबांच्या मागे लागलो की पवार साहेबांनी मला एखादं पद द्या. परवा दिवशी जर राजकीय आत्ता सांगितलं राजकीय परिस्थिती काय आहे, तर तुम्हाला सांगतो राजकीय परिस्थिती अशी आहे की टोटल ठिकाणी नाराजगी, प्रत्येक ठिकाणी नाराजगी. आज आम्ही शेतकरी वर्गातून येतो. आज शेतकऱ्यांची जर परिस्थिती बघितली, खताच्या बियाणापासनं तुम्हाला सांगतो लाईट बिलापासनं जर सगळी परिस्थिती बघितली, शेतकरी वर्गात प्रचंड नाराजगी आहे. तुम्ही म्हणला कर्जमाफी करतो, आजपर्यंत कर्जमाफी झालेली नाही. आज राज साहेब बोलतायत, उद्धव साहेब बोलतायत किंवा इतर पक्ष बोलतायत. एक लक्षात ठेवा, येणारा काळ खरोखर प्रचंड मोठा काळ आहे. आणि तुम्हाला सांगतो की येणाऱ्या काळात जर आपल्याला काय करायचं असेल तर पवार साहेबांच्या मागं ताकदीनं उभं राहावं लागेल, एवढंच मी बोलतो. आणि पवार साहेबांनी आम्हाला आशीर्वाद द्यावा एवढंच मी बोलून माझे दोन शब्द संपवतो.
आज उद्धव साहेब आणि राजसाहेब एकत्र जसे झाले तसे आम्ही युवराज दादा अगोदरपासून आम्ही मैत्रीचे संबंध आहेतच, पण आता इथून पुढं आम्ही एकत्र काम करणार आणि आमचे जिल्हा प्रमुख यशवंत गाडगे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि नितीन बानगुडे पाटील सर आमचे उपनेते यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही एकमेकांबरोबर काम करणार आहोत.
माझे पप्पा माझ्यावर खूप लाड करतात. ह्यांचे बर्थडे त्यामुळे मी इथं आल्या आणि किती कामं करतात माझ्यासाठी, एवढं खायला आणतात, एवढं करतात आणि दमून पण येतात, कामं करतात. तरी कोणच त्यामुळे मी पप्पाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
साहेब ठाकरे त्यांचे कट्टर समर्थक सातारा जिल्हा अध्यक्ष माननीय युवराजदादा पवार यांना सुभाष मदने, राजापूर उपसरपंच, रामोशी महासंघ महाराष्ट्र राज्य शहराध्यक्ष सुभाष मदने यांच्यातर्फे युवराजदादांना लाख लाख वाढदिवसाच्या शुभेच्छा.
हो अण्णा बोला की बाबा शेजारी. तर तसेच जिल्ह्यातील विविध राजकीय पक्ष, माझा मित्र परिवार आणि मनसेचे पदाधिकारी आज येथे आणि शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे सर्व पदाधिकारी आज येथे उपस्थित राहिले. मी ह्या सर्वांचं प्रेम बघून खूप भारावून गेलेलो आहे. असेच माझ्या पाठीशी सर्वांनी आशीर्वाद ठेवावेत, मला मार्गदर्शन करावं आणि जे बाळासाहेब ठाकरेंचं स्वप्न आहे महाराष्ट्रावर भगवा फडकावा विधानसभेवर, यासाठी राजसाहेबांचे हात बळकट करावेत ही विनंती.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, राजसाहेब ठाकरे साहेबांचा.
आज ना दोन बंधू एकत्र येत आहेत ते मराठीच्या हितासाठी, मराठी माणसासाठी. आज ज्या महाराष्ट्रानं 103 हुतात्म्यांचं बलिदान देऊन ही मुंबई मिळवली, त्या मुंबईवर अनेक बाहेरच्या शक्तींचं अतिक्रमण चालू आहे. साताऱ्यात आम्ही सगळे सजग आहोतच, त्यामुळं माननीय उद्धवसाहेब आणि माननीय राजसाहेब यांनी त्या दिवशी मेळाव्यात एकत्र मराठी माणसाचा आवाज बुलंद करायसाठी ते दोघं बंधू एकत्र झालेले आहेत. तसंच आमच्या इकडे पण साताऱ्यात तीच परिस्थिती आहे. शिवसेनेचे सुद्धा पदाधिकारी आज आवर्जून शुभेच्छा द्यायला आलेत. मी त्यांचं पण त्या शिवसेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं आभार मानतो.
पण राज ठाकरेंनी असं स्टेटमेंट नाही केलं की आम्ही एकत्र आहोत किंवा काय, मराठीसाठी एकत्र आलो आहोत असं त्यांनी मेळाव्यात पण म्हटलंय आणि अजून कधी स्पष्ट केलं नाही.
नाही नाही, एकत्र हा केलेलं नाही. हे त्यांनी काय सांगितलं, मराठी माणसाच्या हितासाठी आणि महाराष्ट्रासाठी कुठलीही तडजोड होणार नाही. महाराष्ट्राच्या हितासाठी सर्व पक्षांनी एकत्र यावं. स्पेसिफिक असं कुठल्या पक्षाचं असं अजून त्यांनी सांगितलं नाही. आणि ह्या गोष्टीचा अधिकार सर्वस्वी राजसाहेबांना आहे आणि ते दोघं भाऊ आहेत, ते निर्णय घेतील या संदर्भात. आम्ही कार्यकर्ता म्हणून आम्हाला जास्त त्याबद्दल काय सांगता येणार नाही.
Tan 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 tan. जी केम आटा चक्की, माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. G Chem Atta Chakki. Tan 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 tan. जी केम आटा चक्की, आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, Rajpath, Satara. Tan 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 tan.
जुने पदाधिकारी आम्ही मनसेचे, सगळ्यांचं मूळ, सगळ्या राजकीय लोकांचं मूळ शिवसेना नाही तर मनसेच आहे.
कट्टर शिवसैनिक. बाळासाहेबांचे विचार आम्ही पुढे घेऊन जाणारच की.
नाही कामात.
सिंधुहृदय सम्राट.
हे बी हात लावून.
महाराष्ट्र निर्माण सेनेचा, राजसाहेब ठाकरे यांचा, उद्धव साहेब ठाकरे यांचा, आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांचा. हात लावा सगळ्यांनी. नाश्ता करणारे इथे थांबा.